आज विलासपूरमध्ये आदरणीय फिरोज भैया आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या आग्रही विनंतीनंतर मला येण्याचं भाग्य लाभलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्रभर आज आपण साजरी करतोय, देशभर आपण आज साजरी करतोय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, एक वेगळ्या प्रकारचा आदर्श जगाला घालून दिला आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला या जगामध्ये एक ओघी वेगळी ओळख निर्माण करून दिली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करण्यासाठी आपण आजचा हा दिवस साजरा करतो. आज मला आनंद वाटतो की फिरोज भाई, तुम्ही चार वर्षापासून सातत्यानं शिवजयंती साजरी करता आणि चार वर्षापासून लोकांना देखील या दिवसाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा आदर्श हा जाणून घेण्याची संधी तुमच्या शिवजयंती महोत्सवाच्या माध्यमातून मिळते. निश्चित स्वरूपी एक दिमकदार सोहळा, ज्या सोहळ्याच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचं वातावरण समाजाला बघायला मिळतं, हा तुमच्या माध्यमातून इथं तुमच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून घेण्यात येतो आणि भविष्य काळामध्ये देखील याचं स्वरूप आणखीन विशाल व्हावं अशा शुभेच्छा तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय आक्रमणांच्या विरोधात आपल्या देशाची भूमी वाचवण्याचं काम केलं, आपल्या देशातल्या नागरिकांना वाचवण्याचं काम केलं, एक वेगळ्या स्वराज्याचा आदर्श सबंध जगाला घालून दिला, ज्या छत्रपती शिवरायांनी आपल्या भारतीय नौसेनेच्या उगमाची सुरुवात ही त्यांनी केली आणि सगळ्यात जास्त युद्ध नौका हे त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये निर्माण करण्याचं मोठं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं.
संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची आज या ठिकाणी जयंती सोहळा, या सोहळ्याच्या या ठिकाणी सर्व शिवभक्तांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणींना सुद्धा या ठिकाणी शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. खरं तर फिरोजभाईंच्या माध्यमातून जो काय हा शिवजयंतीचा सोहळा एक या विभागासाठी एक अतिशय मोठी पर्वणी या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी फिरोजभाई उपलब्ध करून देत असतात. मी गेल्याच वर्षी या ठिकाणी याच व्यासपीठावर आमदारकीच्या मलाही शुभेच्छा दिल्या होत्या आणि बाबांना नामदारकीच्या शुभेच्छा दिल्या होत्या. ते आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे अगदी मनातील राजे या ठिकाणी नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हेही आज या ठिकाणी नामदार म्हणून या शिवजयंती सोहळ्याला आज उपस्थित आहेत. मीही या ठिकाणी आज आमदार म्हणून उपस्थित आहे आणि यामध्ये आपल्या सगळ्यांचाच फार मोठा मोलाचा वाटा या ठिकाणी आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या या ठिकाणी जे काय आपल्या सहकार्य, आपलं जे काय प्रेम आहे यासाठी कृतज्ञता व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी शिवजयंतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
आज तुमचं आमचं या देशाचं आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती ही संपूर्ण देशात आणि आपल्या राज्यात आणि जिल्ह्यामध्ये आणि आपल्या विलासपूरमध्ये सुद्धा सालाबाद प्रमाणे उत्साहाच्या, अभिमानाच्या, स्वाभिमानाच्या वातावरणामध्ये आज साजरी होते. आणि हा सोहळा विलासपूरचा हा दरवर्षी या सोहळ्यामध्ये सर्वसामान्य मराठी माणसाचा सहभाग, माझ्या सर्व महिला भगिनींचा, सर्व माझ्या मातांचा सहभाग हा वाढत चाललाय. याचं दृश्य आपल्याला इथं आल्यानंतर नक्की बघायला मिळतंय. ही एक आगळी वेगळी शिवजयंती महिलांच्या माध्यमातून प्रामुख्यानं विलासपूरमध्ये साजरी होत असते, याचं नक्कीच या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. या सर्व नियोजनामध्ये आज इथं आपल्याला शुभेच्छा द्यायला उपस्थित असलेले आपले कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, त्याचबरोबर आपले आनंदराव कनसे, अविनाश कदम, सर्वच सचिन देशमुख, बी एचे राज्याचे अध्यक्ष, त्याचबरोबर ज्यांनी हे नियोजन केलं ते फिरोजभाई, अभय जगताप, बाळासाहेब मामूलकर, आपले मोठे साहेब बाळासाहेब पिसाळ, त्याचबरोबर रवी पवार, सर्व माझ्या माता भगिनी किरवे काकू वगैरे सर्वच त्यांचे सहकारी, त्याचबरोबर सुनील मोरे पाटील ज्यांनी दरवर्षी आपल्याला एवढं सुंदर हे कार्यक्रमाचं सर्व समालोचन ते करत असतात, आणि सर्वच बाकी सगळेच, म्हणजे नुसतं आज जेवढी नावं घेऊ शकलो मी तेवढी मी घेऊ घेतली, पण सर्व स्टेजवरचे आणि समोर पण असणारे या शिवजयंतीमधले सर्व स्वयंसेवक, आपण सर्व माता भगिनी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक मनापासून मी शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं आणि त्यांच्यानंतर सातारचे छत्रपती शाहू महाराज यांनी या सातारा नगरीला मराठ्यांची राजधानी म्हणून ओळख दिली आणि या शाहू नगरीची स्थापना केली. आज या ऐतिहासिक शहरामध्ये आपण राहतो, आपण वावरतोय, याचा नक्कीच तुम्हा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. आणि या शिवजयंतीचा पण कार्यक्रम हा त्याच अभिमानामध्ये आपण साजरा करतोय. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी शिवजयंती साजरी होती, प्रत्येक गावागावात खेडोपाडी साजरी होती, पण नक्कीच विलासपूरमधला उत्साह हा वेगळा असतो हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे असं माझं तरी मत आहे. आणि म्हणून सर्वांना, सर्व संयोजकांचं मनापासून आभार मानतो. आपण दरवर्षीप्रमाणे हा सोहळा चालू ठेवलाय. फिरोजभाईंचं दरवर्षी नवीन नवीन काहीतरी घोषणा या विलासपूरमध्ये नवीन झालं पाहिजे म्हणून असतात. यावर्षी सुद्धा त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं करण्याचा संकल्प सोडलाय. ही नक्कीच एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून एक चांगलं देखणं मंदिर ज्या ठिकाणी आपल्याला आपले ज्यांनी आपला धर्म टिकवला, ज्यांनी आज मरा-, महाराष्ट्राचं मराठी पण टिकवलं आणि ज्यांनी मुघलांच्या विरोधात किंवा अगदी स्वकीय जे होते, जे अत्याचार करत होते त्यांच्या विरोधात जे लढले आणि स्वराज्याची स्थापना केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मला वाटते जिल्ह्यातलं पहिलं मंदिर विलासपूरमध्ये होतंय, ते नक्कीच आपण सर्व विलासपूरवासियांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या सर्वांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळणार आहे, विलासपूरच्या नागरिकांना मिळणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या हिंदुस्थान हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे थेट वंशज शिवेंद्रराजे भोसले, तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे मला आवडणारे आणि सातारा जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला आवडणारे देवेंद्रजी फडणवीस, आज ज्या पद्धतीनं शिवजयंती मी चार वर्षे झाली साजरी करतोय, माझं नाव फक्त फिरोज पठाण आहे, पण मी सर्व कार्यक्रम आणि सर्व सगळ्या गोष्टी माझ्या हिंदू संस्कृतीप्रमाणे करत असतो. पण मला एवढंच सांगायचंय, आज माझ्या महाराजांना मी त्यांचा मावळा आहे, श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रजी भोसले यांचा कार्यकर्ता आणि मावळा म्हणून त्यांना आज आमच्या गावातल्या विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांच्या वतीनं महाराष्ट्रात आणि सातारा जिल्ह्यात कुठंच शिवाजी महाराजांचं मंदिर नाही, आज आम्ही सगळ्यांना शिव शिवजयंतीच्या निमित्त आम्ही घोषणा केली, सगळ्यात चांगलं शिवाजी महाराजांचं या सातारा जिल्ह्यात मंदिर होईल, त्यात पूर्ण सहकार्य आपले मुख्यमंत्र्यांचं बी असावं, आपल्या उपमुख्यमंत्री दोन्ही अजितदादा आणि एकनाथराव शिंदे साहेबांचं यांचं बी सहकार्य असावं. आणि मला माझ्या विलासपूरला एक वेगळं करून वेगळं माझ्या विलासपूरला हे मंदिर बांधून आज मला खूप मी धन्य झालो. आणि मला शिवजयंती निमित्त एवढंच सांगायचं आहे, माझ्या विलासपूरला हे मंदिर होत आहे ही खूप माझ्यासाठी मोठी आनंदाची बाब आहे. पण देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढंच सांगतो, आपण महाराजांना मंत्री केलं त्याबद्दल तुमचं खरोखरच मनापासून हात जोडून तुमचे आभार मानतो. असंच आमच्या महाराजांना कुठेही बरोबर राहून करावं एवढंच. महाराज बी कमी तुमच्या बरोबर खांद्याला खांद्या लावून कायम बरोबर राहतील. आणि शिवाजी महाराजांचा एक मावळा म्हणून, छत्रपतींचा एक कार्यकर्ता म्हणून आणि शिवेंद्र बाबांचा एक सेवक म्हणून कायम त्यांच्या बरोबर राहील, एवढंच मला घोषणा करायची.